आपल्या आयुष्यातील संकटावर मात करण्यासाठी केवळ धैर्यच उपयोगी नाही, तर मनाची लवचिकता, सकारात्मक दृष्टिकोन, योग्य मार्गदर्शन योग्य वेळी मिळणं आणि विश्वास हा अत्यंत आवश्यक आहे. तर चला जाणून घेऊयात की ज्ञान नामजप शास्त्रशुद्ध पद्धतीने काही संशोधनं यावर झालेली आहेत का, की जी आपल्याला मानसिक शक्ती देऊ शकतात किंवा मानसिक शक्तीचा त्याच्याशी कसा संबंध आहे हे जाणून घेऊयात. तर पॉडकास्ट शेवटपर्यंत नक्की ऐका. नमस्कार, मनाचे श्लोक फॉर पर्सनल ग्रोथ या पॉडकास्टमध्ये मी वीणा आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण मानसिक लवचिकता, सकारात्मक विचार म्हणजे रेझिलियस resilience capacity, positive thinking, योग्य मार्गदर्शन योग्य वेळी मिळणं आणि नामजप, विश्वास यांचा आपल्या आयुष्यातील काय संबंध एकमेकांशी आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण सर्वच जण आयुष्यात काही ना काहीतरी संकटांचा सामना करत असतो. मग काही छोटी असतील संकटं किंवा मोठी असतील, पण ती आपण थांबवू शकत नाही. त्याच्याकडे आपल्याला काही ना काहीतरी सोल्युशन काढावं लागतं, त्याच्यातनं पुढे जावं लागतं. तर हे मानसिक रेझिलियन्स जे आहे ते त्याच्यामध्ये ही फ्लेक्झिबिलिटी असेल, धैर्य असेल, त्याच्यानंतर येणारा सकारात्मक दृष्टिकोन असेल आणि योग्य वेळी योग्य मार्गदर्शन मिळणं असेल, हे आपल्याला कसं मदत करतं ते बघत जाऊयात. आता श्लोक असा आहे, भवाच्या भये काय भीतोस लंडी, घरी धरी रे मना धीर धाकासी सांडी, रघुनायका सारिखा स्वामी शिरी, नुपे नपुक्षी नुपेक्षी कदा कोपल्या दंडधारी. आता ह्या श्लोकामध्ये ना खूप सारे असे शब्द आहेत की सध्याच्या काळामध्ये आपण ते वापरत नाही किंवा वापरताना दिसत पण नाही, पण काही काही शब्द मात्र आपल्याला थोडासा अर्थ जाणून घेण्याची गरज आहे. म्हणजे लंडी म्हणजे भित्रा असेल किंवा धाका म्हणजे दहशत असेल, शिरी म्हणजे डोक्यावर असेल, नुपेक्षी म्हणजे उपेक्षा नको करू, दुर्लक्ष नको करू, दंडधारी म्हणजे यम किंवा काळ. आता ह्याचा शब्दार्थ कसा होतो बघा बरं का, की हा अनाथांचा नाथ असलेला श्री रामचंद्र यांचा वरद हस्त, यांचा आशीर्वाद तुझ्या डोक्यावरती असताना या संसारातल्या येणाऱ्या छोट्या छोट्या संकटांना काय घाबरतोस तू? जरा धीर धर आणि तुझ्या मस्तकावरती ज्यांनी आशीर्वादाचा हात ठेवलाय ते श्री रामचंद्र तुझ्या तुझी कधीच उपेक्षा करणार नाहीत ह्याची तू खात्री बाळग आणि धैर्याने या सगळ्यांचा सामना कर. आता अ जेव्हा आपण भविष्यातल्या या भयामुळे जेव्हा घाबरून जातो तेव्हा बऱ्याचदा आपण चुकीचे निर्णय सुद्धा घेतो बरं का, किंवा येणाऱ्या संकटांनी आपण हातपाय काढून बसतो. त्यावेळेस खरं तर मनाला दे देण्याची गरज असते. जेव्हा आपल्या आयुष्यात आपण प्रामाणिक आहोत, योग्य मार्गदर्शन मिळतं आणि आपण येणाऱ्या संकटांना हा शिक नवीन शिकण्याची संधी म्हणून घेतो, तेव्हा आपल्याला या संकटांचा सामना करणं खरं तर सोपं होऊन जातं. आता ह्याचा आणि रेझिलियन्स कपॅसिटीचा काय बरं संबंध आहे ते बघूयात. की अशा बऱ्याच काय म्हणतात समस्या आपल्यासमोर छोट्या छोट्या असतील नाही तर मोठ्या मोठ्या असतील येत राहतात. पण जेव्हा आपण मा जेव्हा माणसं स्वतःच्या तत्वांची प्रामाणिक राहतात, त्यांनी निष्ठेनी एखादी गोष्ट करायची ठरवलेली असते, तेव्हा हा ही टेस्ट सारखी सारखी येत राहते की हा आपल्या निश्चयापासून किती ढळतोय बघूयात, याचा प्रामाणिकपणा खरंच आहे का नुसतं दाखवण्याची वरवरची गोष्ट आहे. आणि मग त्यात त्यातनं जेव्हा आपण तावून सुलाखून निघतो तेव्हा सोन्यासारखे चमकदार गोष्टी होताना दिसतात. मग त्या कधी कधी फायनान्शियल गोष्टी अडचणी सुद्धा असतील, पण तेव्हा आपली खरी परीक्षा असते आणि त्या प्रसंगाला आपण जेवढे प्रामाणिकपणे खंबीरपणे तोंड देतो तेव्हाच असं म्हणतात की तेव्हा भगवंतही तुमच्या पाठीशी उभा राहतो. ह्याच अर्थाने रामदास स्वामींनी ह्या श्लोकामध्ये सांगायचा प्रयत्न केलाय की आता कोविडच्या काळामध्ये ही गोष्ट आपल्याला खूप बघायला मिळाली बघा की खूपसे बिझनेसेस त्या काळामध्ये ठप्प झाले, लोकांच्या नोकऱ्या गेल्या. तर ज्यांनी ज्यांनी ह्या गोष्टीला नवीन काहीतरी सुरू करण्याची संधी म्हणून बघितलं त्यांनी त्या आलेल्या संकटावरती सुद्धा मात करत फिनिक्स पक्षासारखी उंच भरारी घेतली. पण ज्यांनी खरंच अर्थात कोविडमध्ये बऱ्याचशी फक्त मनुष्यहानी झाली अशातली नाही तर आर्थिक गोष्टींचंही नुकसान झालं. मनुष्यहानी ही तर मोठी झालीच, पण आर्थिक नुकसान झालं असेल, शारीरिक नुकसान झालं असेल, मानसिक खच्चीकरण झालं असेल, पण फिनिक्स पक्षासारखी या सगळ्यातून आपल्याला झेप काढता येणं सुद्धा घेता येणं ही सुद्धा गरज आहे आणि तीच खरी परीक्षेची काळाची कसोटी आहे. जेव्हा आपण एकमेकांना धरून राहून या गोष्टी एकमेकांच्या साथीने करतो तेव्हा ह्या सारख्या संकटांमधून आपल्याला बाहेर पडणं सहज शक्य होतं. आणि ह्याच्यामध्ये ना बऱ्याचदा आपल्याला असंही दिसून येतं की आपण जिद्दीने चिकाटीने जेवढे प्रयत्न करतो तेवढे लोकंसुद्धा आपल्याला मदतीला उभे राहतात. काही काही संशोधनांमध्ये संशोधनांमध्ये असंच सुद्धा दिसून आलंय की फ्रेडिक्सन यांची एक थेरी आहे, सायकोलॉजिकल थेरी आहे की त्यांनी ब्रॉडन अँड बिल्ट थेरीनुसार त्यांनी सकारात्मक भावना आपल्या मानसिक क्षमता कशा वाढवतात, त्या संकटांना मदत करायला, सामना करायला कसे मदत करतात ह्याच्यावरती काही रिसर्च केले होते. किंवा नियमित सकारात्मक विचार सकारात्मक विचार करणारे धैर्य आणि शांततेने एखादी गोष्ट करणं, शांततेने विचार करून करणाऱ्या गोष्टी गोष्टी करणाऱ्या लोकांमध्ये हे तणावाचे जे हॉर्मोन्स असतात, कॉर्टिसॉल हॉर्मोन्स कमी होतात आणि त्यांची एकाग्रता वाढते, मानसिक स्थैर्य त्यांना मिळतं. असे काय काय रिसर्च पेपर माझ्यामध्ये वाचनामध्ये आले होते, त्याचे हे काही रेफरन्सेस आहेत. म्हणजे फक्त आपल्या पुस्तकांमध्ये असे आहेत त्या गोष्टी पुस्तकाचे नाही आहेत, म्हणजे पुराणातली वांगी पुराणातली अशी गोष्ट नाही आहे, तर लोकांनी त्याच्यावरती काही रिसर्च करून सुद्धा ह्या गोष्टी आपल्या निदर्शनास आणून दिलेल्या आहे आणून दिलेल्या आहेत. की आता ह्या सगळ्या गोष्टींमध्ये सुद्धा की आपल्याला योग्य व्यक्तीचं योग्य वेळी गायडन्स मिळाला ना, तर मिळणारं जे उत्तर असतं किंवा ज्या समस्येमध्ये आपण अडकलेलो असतो ना, त्यातून पटकन आपल्याला उत्तर सापडून पुढे जाण्याची संधी मिळते. बघा की एखादा मार्गदर्शकाचा आपल्याला सल्ला आपण जेव्हा घेतो तेव्हा आपल्याला निर्णय घेताना खूप सोपं जातं. मग त्याच्यासाठी ती व्यक्ती ही मोठीच कुणीतरी असेल असं नाही. जसं आधीच्या श्लोकांमध्ये म्हणलं होतं की व्यक्तीचं वय कदाचित लहान असू शकतं, पण ती व्यक्ती काय सांगते ह्याचा जर का आपण विचार केला तर हे उत्तर आपल्याला पटकन मिळू शकतं. म्हणजे कधी कधी ही लहान मुलं सुद्धा त्यांच्या वागण्यातून या गोष्टींची उत्तर आपल्याला देऊन जातात. मग त्याच्यासाठी आपण ते डोळे उघडे ठेवून बघणं गरजेचं आहे. आणि ह्याच्यामध्ये ना एक गोष्ट पण आहे की योग्य वेळी जसे तुम्हाला ती व्यक्ती मिळणं गरजेचं आहे, तसं तुम्ही योग्य वेळी तिथे अवेलेबल होणं हा सुद्धा लक फॅक्टरमधली गोष्ट आहे. की बऱ्याचदा असं म्हणजे दिसून येतं की दोन एकसारखे कॅलिबर असणाऱ्या व्यक्ती आहेत, पण एखाद एका व्यक्तीला संधी मिळते, ती व्यक्ती तिथे उभी असते आणि दुसरी व्यक्ती त्याच्यामध्ये टंगळमंगळ करून हा मला येतं, मी ग्रेट आहे या ह्याच्यामध्ये तिथून निघून जाते आणि जी संधी तिला मिळणार असते ती हुकते. आणि जो गायडन्स त्या दोन्ही व्यक्ती शोधायचा प्रयत्न करत असतात तो गायडन्स एकाच व्यक्तीला मिळतो. म्हणजे तुमची चिकाटी किती आहे. आणि शिवाय ह्याच्यामध्ये काय त्याला म्हणतात लक फॅक्टर हा थोडाफार येतो, पण त्याच्यामध्ये सुद्धा तुमची चिकाटी ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
आणि फक्त एखादे काम पूर्ण करण्यासाठी नाही, पण तुम्हाला जर का सकारात्मक दृष्टिकोन कायम ठेवायचा असेल तर पुस्तकं आहेत, वेगवेगळ्या मोटिवेशनल स्पीकर्स आहेत जे तुम्हाला एखाद्या गोष्टीतून पुढे जाण्यासाठीचं मार्गदर्शन नक्की करू शकतात. मात्र त्याच्यासाठी तुम्ही काही ना काहीतरी एक एखादं पाऊल तरी पुढे जाणं गरजेचं आहे. आणि ह्या सगळ्यामध्ये ना तुम्ही ते सांगतायत त्या गोष्टीकडे पॉझिटिव्ह वेनी बघू शकताय का, विथ फेथ. हां, म्हणजे असंच हा काय सांगतोय बघू, ह्याची टेस्टच घेऊया अशा अँगलने नाही, तर तुम्ही सश्रद्धतेने श्रद्धेने जर का ही गोष्ट के करायचा प्रयत्न केला, तुमच्या कामावरती श्रद्धा ठेवून, तुमच्या जे तुम्ही एफर्ट्स घेताय त्याच्यावरती श्रद्धा ठेवून जरी तुम्ही त्याच्यामध्ये पुढे जाण्याचा प्रयत्न केला तर ही उत्तरं तुम्हाला खूपदा लवकर लवकर सापडायचा किंवा हे गायडन्स तुम्हाला मिळायचं सोपं होऊन जातं. आणि जेव्हा आपण रेझिलियन्स म्हणतो ना, म्हणजे आता हे कोविडच्या काळात तर खूपदा असं जाणवलं की लोक मनाने जेव्हा कोलमडायची वेळ आली होती तेव्हा आता तेव्हा तर म्हणजे रामायणसारखी सिरियल, महाभारतसारखी सिरियल सुद्धा पुन्हा नव्याने दूरदर्शनवरती दाखवायला सुरुवात केली होती. का तर लोकांचा हा हा जो एक उमेद जी आहे ना ते टिकून राहावं हा सुद्धा त्याच्या मागचा एक कारण आहे. आणि लोकांनी घरात बसावं आणि बाहेर कमीत कमी पडावं की जेणेकरून हा कोविडचे जे काही सिमटम्स आहेत ते कमी पसरतील, हाही एक त्याच्या मागचा उद्देश. पण ज्या सिरियलनी एका एकेकाळी लोकांना जगण्याची उमेद दिली होती तीच सिरियल पुन्हा एकदा कोविडसारख्या संकटामध्ये लोकांना उमेद देण्याचं काम करते. तर ह्या सगळ्या गोष्टींचाही तुम्ही थोडासा विचार केला पाहिजे की एखादी गोष्ट तुम्ही नियमिततेने करणं असेल, म्हणजे आधीच्या श्लोकात जसं म्हणलं की रेग्युलर पंधरा मिनिट जरी तुम्ही नामजप केलात तरी जर का तुम्हाला तुमची एन्झायटी लेवल कमी होत असेल, तुमचे मूड स्विंग्स कंट्रोलमध्ये होत असतील, रेझिलियन्स कपॅसिटी वाढत असेल, तुमची एकाग्रता वाढत असेल, तुमचं काय त्याला म्हणतात शरीरामध्ये श्वास जर का व्यवस्थित पूर्ण मिळत असेल, मात्र हे दाखवायचं म्हणून नाही, एकाग्रता आणि मनाची शांती मिळावी म्हणून जर का केली प्रॅक्टिस तर तुम्हाला हे एका काय दोन माळा तीन माळा करण्याने सुद्धा जर का मिळत असेल तर तुम्ही ते नक्की करावं, स्वतःसाठी करावं, दुसऱ्याला दाखवण्यासाठी नाही. मग ते कुणाचं करावं, ओंकार म्हणावा, काय म्हणावं, किंवा अनुलोम विलोम सारखे काही श्वसनाचे प्रकार आहेत ते करावेत, काय करावं हा तुम्ही तुम्हाला योग्य काय वाटतं त्याच्याने विचार करावा. पण काही ना काहीतरी पंधरा ते वीस मिनिटं स्वतःच्या मानसिक आरोग्यासाठी वेळ देणं, ज्याच्यामध्ये सकारात्मक विचारांचे काही ना काहीतरी अफर्मेशन्स असतील, प्रॅक्टिस असेल, शांतपणे बसणं असेल, ध्यान करणं असेल. ध्यान म्हणजे नुसतं बसायचं नाही, तर स्वतःमध्ये केलेल्या गोष्टींमध्ये काय आपण बरोबर केलं, काय चुकीचं केलं, कोणत्या गोष्टी आपल्याला आणखी उत्तमाच्या करता आल्या असत्या, याचं थोडंसं चिंतन करणं असेल आणि त्याप्रमाणे पुढच्या गोष्टी जॉट डाऊन करणं, वर्कआउट करणं. आता ह्या सगळ्याचा आपण एकत्रित विचार केला तर आपल्याला ह्या ज्या रेझिलियन्स कपॅसिटी असेल, पॉझिटिव्ह थिंकिंग असेल, एखाद्याचं योग्य मार्गदर्शन मिळणं असेल, त्याच्या जोडीला एखादा मानसिक स्वास्थ्य किंवा शांती मिळवण्यासाठी नामजप असेल, काही कोणत्याही याच्या प्रकारची प्रॅक्टिस करणं असेल, हे सगळं आपल्याला रामदास स्वामींनी या सत्तावीसाव्या श्लोकामधनं सांगायचा प्रयत्न केलाय की एखाद्या भीती, एखाद्या गोष्टीच्या संकटाच्या भीतीतून घाबरून न जाता मनाला धीर धरू, धीर धीर दे, धीर धर, विश्वास ठेव स्वतःवरती आणि योग्य मार्गदर्शन कुठे मिळतंय ते बघ. त्याच्यासाठी काहीतरी नामजप कर, कुठली तरी प्राणायाम कर, स्वतःसाठी एक दहा ते पंधरा मिनिटं तरी काढ आणि स्वतःच्या मानसिक शक्ती वाढवण्यासाठी, ती स्टेबलाइज करण्यासाठी प्रयत्न कर, जेणेकरून ह्या संकटांवरती मात करण्यासाठी तुला सक्षम करेल. आता इथे त्यांनी अर्थात त्यांच्या प्रभू रामचंद्र हे त्यांचे आराध्य आहेत, त्या आराध्याचा त्यांनी विचार करून त्यांना त्यांनी सर्वस्व सर्वस्व सेंटर सेंटर ऑफ श्लोक करून ते केले, पण ह्याची ह्याचा मतितार्थ आपण अशा प्रकारे नक्की घेऊ शकतो. तर आज आपण नक्की या श्लोकाचा या अँगलने जर का विचार केला तर आपल्या मनाच्या लवचिकतेसाठी हे धैर्य, प्रामाणिकपणा, सकारात्मक दृष्टिकोन, योग्य मार्गदर्शन मिळणं असेल, विश्वास आणि नामजपासारखे काही टेक्निक्स ज्या आपल्याला आपलं मानसिक आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी गरजेचं आहेत, हे आपण बघितलं. आता हा पॉडकास्ट कसा वाटला हे कॉमेंटमध्ये नक्की कळवा. आपल्या मित्र मित्र मित्रमैत्रिणींसोबत, मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत जय जय रघुवीर समर्थ.